तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. आज आपण चितळी बाब्या डॉन मित्रांनो, चोवीस महिन्याचा वासरू आहे, कोण म्हणणार नाही चोवीस महिन्यात शिंग बघा. आणि काल अं, मला वाटते सोनार जयेश पाटील यांच्या तानाजी बरोबर पळालं, पण अं, कोण म्हणणार पण नाही ह्या आदत असेल. मला वाटते प्रत्येक मैदानात ह्याचं दात चेक कर करत असतील. आणि बघा काल फायनल राहिलं, गट आणि सेमी कालचा जर तुम्ही बघितला असता, अं, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचा आपण प्रयत्न करू मित्रांनो. गट आणि सेमी खूप अंतरानं पास केला, सगळ्या मैदानात बाबेडॉनची चर्चा होती, परंतु काल पावसामुळं एवढा मोठा हिरा आपल्याकडनं हुकू शकत नाही, पावसामुळं घेता आला नाही मित्रांनो. आज आपण तेवढ्यासाठी घरी आलोय, तर अं, बघूया त्याची माहिती. चला मित्रांनो, बघा अं, आपण बाब्याडॉनची माहिती विचारूया. ही कुठला आहे वासरू?
आपल्या देशी गज वासरू.
देशी गायचं, घरच्या गायचं. बरं, आता अं, ह्याच्याकडे बघितलं की कांबळ पण भरपूर आहे, म्हणजे एकदम अं, खिलार. आणि पळायचं पळवायचं कसं नियोजन का पहिल्यापासून तुम तुम्हाला नाद आहे तुमच्या ह्या घरात?
पहिल्यापासूनच नाद आहे आणि बऱ्यापैकी जण दोघं तिघ आहे ते लय दिवसापासून अं, या नादात आहे ते, त्यामुळे त्यासनी माहित आहे बाबा कवा पळवायचं काय करायचं.
हम्म. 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 किती दिवसात काढता बाहेर?
कमसे कम पंधरा दिवसाच्या आत तरी खोंड काढत नाही.
आता चोवीस महिन्याचं वासरू बघा, चोवीस महिन्याचं वासरू असं वाटत नाही चोवीस महिन्याचं असल्यासारखं.
नाही, ज्या त्या मैदानात जाय ते ऑब्जेक्शन आहेच.
काय म्हणते माणसं?
म्हणजे दुसराच आहे, लय मोठा आहे, हे आहे ते आहे.
दुसरा आहे म्हणते ते, म्हणजे जिथे ते चेक करते.
हो.
काल केलं का चेक?
चेक कर, हो काल बी चेक केलं.
बर, <clears throat> अं, त्याचं आतापर्यंत किती मैदान झाले?
मैदान एक वीस पंधरा वीस मैदान झाले आणि त्यातल्या पंधरा मैदानात तरी फायनलला राहिलेला आहे.
वीस मैदानात झाले, वीस मैदानातला पंधरा मैदानात फायनल राहिला. गटाला कधीच हार नसेल.
कधीच नाही, कधीच नाही. त्यानं गटाला नाराज नाहीच कधी आणि स्वतः तो कधी कमी पळायलाच नाही, कधीच नाही.
हा बर, गटाला कधीच म्हणजे ग गट तर प्रत्येक मैदानात का- म्हणजे पाच मैदानात मला वाटतं सेमीला अं, तुम्ही राहिला नाही, कारण अं, पण गटाला नाही प- पंचवीस चोवीस हा म्हणजे आतापर्यंत पंधरा फायनल, वीस वीस मैदानापैकी पंधरा फायनल.
गटाला कधीच मार नाही, कधीच नाही.
मग एवढा अंधारात का, म्हणजे प- काय विषय होतो नेमका?
काय माहित काय विषय, पण आता तुम्ही बघितलं काल काल अंतर किती होतं आपल्या गटाला सेमीला, परत बऱ्याच मैदान वाघावच्या निशानभर तीनदा पळालो, पण काय माहित काय विषय आहे अजून म्हणजे अशी एवढी चर्चा नाही पण.
हा. हा. हम्म. चर्चा नाही.
हा.
मित्रांनो बघा, चर्चेसाठीच आपण इथं आलोय, कारण अं, काल बघितलं आपण आणि अं, मला आदत वाटलंच नाही.
पहिल्यांदा. आणि पण पण- परंतु पाऊस आला, आपल्याला माहिती हुसतोर बैल पाऊस आला आणि ह्याची मुलाखत आपली राहिली. म्हणलं आज एवढा मोठा हिरा आहे, भविष्यातला स्टार आहे, कारण चोवीस महिन्याचा आहे वासरू, अजून त्यानं दात लावला नाही. काय अं, म्हणजे दात लावला नाही त्याचं कारण काय?
म्हणजे आजपर्यंत त्याला कधी ताण दिलाच नाही, कधीच नाही.
हा.
म्हणजे दहा दिवसाच्या आत कधी बैल पळवलाच नाही.
हा.
आणि महत्वाचं म्हणजे लय बी मोठी आम्ही बैल घातली नाही की बाबा वासराला ताप व्हावा म्हणून, खाली काय अडचण पुढची काय अडचण, आपला वासराला चांगला पळावा म्हणून.
हम्म. हम्म. कालचं हिंद केसरी मैदानावर जर गाडी मधनं लागली असत तर?
अं, सगळ्यालाच माहित आहे काय झालं असतं, अख्ख्या मैदानात चर्चा होतीच.
हम्म.
आणि काय माहिती नशिबाच्या पुढे काय आपण बोलू शकत नाही.
किती नंबर तासावर लागली गाडी?
काल दहा नंबर तासावर गाडी लागली आणि त्यात पाऊस पडल्यामुळं तिथं मग फाटीला बी उजवीला व्हायची एकर होती. असं नाही की आपण अंतराने एक केला असता, आम्ही हे जी मारली असती ते तसलं नाही काय, पण वासरानं आपल्याला लढत दिली असती चांगली.
काय हो अं, कालचं नियोजन कसं परत घरी आल्यानंतर काय हिंद केसरी मैदानावर राहिलं महत्वाचे. अनेक मैदान तुम्ही पंधरा फायनल केलं असतं, पण कालचं मैदान एक हजार गाड्या होता, एक हजार गाड्यात तो राहिला ही महत्वाची गोष्ट आहे.
बरोबर
एक हजार मधनं दहा मध्ये राहायला पण अं, एक ही अं, काय सांगताल?
बरोबर. काय विषय आहे, कालचा आनंद वेगळाच होता आम्हाला. काय असं काय एक नंबर अन माझ्या वासराने एवढंच पळलंय पळाय पाहिजे असं काय नाही.
बर.
काल तो आमच्या म्हणजे मनातली इच्छा त्याने बघितली.
हम्म.
आजपर्यंत सगळ्यात जास्त बैल काल पळाला.
बर, मला एक सांगा, अं, अनेक लोकांनी बघा आता पायऱ्यासाठी ह्यांना फोन लावायची गरज नाही पडत, ह्यांना फोन येतात, मोठ्या बैलांचा फोन तुम्हाला येतात काय सांगता?
हा म्हणजे येते ते आपल्या हिंदकेसरी असते ते, म्हणजे चांगले पळणारे असते ते, पण अजून आपल्या वासराला काही पुरले नाही.
हम्म.
आता पण ह्याच्यावर गाडी पळाल्याशिवाय गाडीच पळाली नाही.
काय होते ह्याच्यावर नाही बांधून तर?
तर ह्याला जो जास्त स्पीड असल्यामुळं.
हम्म. अजून अं, आठवणीतलं मैदान म्हणलं तर कुठलं?
आठवणीतलं म्हटलं तर कोरेगावचं मैदान.
काय झालं कोरेगावच्या मैदान?
कोरेच्या कोरेगावच्या मैदानात कबाली फोर बाय फोर बैल पळाला होता.
हम्म.
तिथं गाडीने दोन नंबर केला होता. म्हणजे एकदम टाकाटाकीत निकाल, म्हणजे लवकर दिलाच नव्हता पण एकदम टाकाटाकीत निकाल होता.
हम्म. हम्म.
ती एक आठवण.
एकच होता पण म्हणजे थोडक्यात एक दोन एक दोन कळत होता.
हा थोडक्यात झालं आपलं. हा
हम्म.
अर्धा फुटच चालतं.
बरं, काल अं, ग- गट काढला तेव्हा अंतर होतं काय, किती लोक आलते बघाय काय?
भरपूर लोक आली होती बघायला.
बघायला.
हा आपले नामांकित माणसं सुद्धा आली होती बघायला आपल्या.
बर, जयेश पाटील यांच्या तानाजी बरोबर कसा पायरा झाला?
तानाजी आपले विटेचे आपल्या कराडचे एक जण आहेत, त्यांनी पायरा करून दिला होता आपला तो.
हम्म. हम्म.
आणि आपल्यात पण रामभाऊ शेंडगे असतील, सुहास शेंडगे असतील, ह्यांनी पण मेहनत घेऊन पायरा जुळवला होता.
हम्म. बर, अं, वासरला वासरू पळताना बाहेरनं पळतं का?
नाही दुई खांदी आपला आत नऊ रुपये
बघा दोन्ही खांदी आतनं पळतं मित्रांनो. अनेक लोक म्हणते ती की लय पळत असलं की माणसं म्हणते बाबा बाहेरनं पण पळतं, पण ह्यांचं बाबा हाय ते आहे, दोन्ही खांदी आतनं पळतं तर दोन्ही खांदी आतनं पळतं, पण दोन्ही खांदी आतनं पळतं, पण मला नाही वाटत गाडी त्याच्या त्याच्यावली गाडी कधी सोडत असेल ती.
नाही, कधीच नाही. आजपर्यंत कोंडान तास म्हणून कसलं शिवलंच नाही.
बरं, आणि जर ग- गाडी नसेल बाबा दोन्ही खांदी आतनं पळू द्या, पण गाडी जर नसेल तर अं, कमी लावतो स्पीड कसं?
हा तरी काय अडचण येत नाही आम्हाला. नाही नाही तसलं काय सुद्धा नाही.
आता तुम्ही बघितलं एवढं अंतर होतं, पण त्यानं कुठं काय केलं नाही, कंटिन्यू हातातच होता.
हम्म.
गाडी असू द्या नसू द्या, पण गाडी जेवढी दिसेल का नाही त्याचं किती स्पीड अजून अंत नाही, अजून अंत नाही त्याला.
हम्म. हा.
अजून आम्हाला कळलं नाही बाबा आमचं खोंड एवढंच पळतंय, नाही कधीच नाही.
म्हणजे जेवढं म्हणजे त्याचा स्पीडचं अंतर नाही. आणि दहा दिवसात बघ, पण दहा दिवसात काढा तुम्ही.
अजून स्पीडला अंत नाही. हो, दहा दिवसात काढतो. दहा दहाच्या वर आत नाही बाबा, एखादा चांगला पायरा झाला दहाच्या आत म्हणजे दहा मध्ये दहा दिवसानंतर तर क- करतो आम्ही.
हम्म. हम्म. बर. शिंगळ मोठी दिसते ती की अगदी शिंग बघितल्यानंतर वाटणार की बाबा ही दुसऱ्या दुसऱ्या वयाचा आहे किंवा चौशा वया चौशा वयाची काय काहींची शिंग एवढी असते, एवढी मग कसं काय शिंग?
त्याचा वडील पण तसाच होता, सेम दिसायला, पळणं पण तसं, दिसाय बी तसा, सगळं तसं.
हा. आता मित्रांनो ह्यांच्या घरावर बैलांची चित्र आहेत, म्हणजे ह्या फॅमिलीला अख्ख्या नाद आहे. काय सांगचाल?
नाद म्हणजे इथं एक अकरा बैल तरी पळणार आहे हा इथं, त्यामुळं लक्ष सगळं ह्याच्यावर असतंय आपलं, अकरा बैल असून.
या तुमच्या घरी? हा. अकरा बैल असून, पण सगळ्यात टॉपचा म्हणलं तरी अजून.
हा सगळ्यात टॉपचा पळणारे आहेत आपल्याकडे सगळे, जेवढी वासरं दिसते ना सगळे आजपर्यंत बैल घालतोय, पण बैल आम्ही शाना घालतो.
हा. हम्म.
म्हणजे असं नाही की खाली मस्ती करणारा, पुढं न थांबणारा, बाबा पुढं काय गाडी दिसली तर लय दाबणारा, शाना बैल असावा त्याच्यावर आपण पळवतो.
हम्म.
हा वासर पळवतो, लय काळजी
वस्त्र जरी पळत लय काळजी असते. बरं, बाब्याला कधी मागायचा प्रयत्न कोणी केला?
केला होता, पण अं, काय आपली इच्छाच नाही द्यायची.
हम्म.
आणि आजपर्यंत घरचा आपला खोंड आपण कधीच दिलेला नाही.
हम्म. मग काय
नाही खोंड देतच नाही आम्ही.
पळवायचाच?
हो पळवायचाच त्याला.
कोण झाला की पळवायचा?
हा त्याला ट्रेनिंगच असू देतो की तो बऱ्यापैकी चांगला पळतो.
काय काय ट्रेनिंग मध्ये काय काय असतं?
काय असेल ते श- झुपणं वगैरे, चांगला बैल आपला तिकडे बैल आहे चांगला शिकवतो तो, म्हणजे गळ्यात वासरू घेणार, पहिला फेरा आम्ही त्याच्यावर काढतो.
हम्म. हम्म. हम्म.
दुसरा बैल आहे तो पाठीमागे बांधलाय, म्हणजे चांगला, त्यानं बिनजोड एक सुद्धा ठेवलेली नाही. तो बैल गेला म्हणजे आमचा लंपीचा मागला काळ आणि आपली शर्यत बंद होती त्यात त्याचा काळ गेला.
हम्म.
पण त्यात त्यानं जेवढ्या शर्यती केल्या किंवा जेवढी म्हणजे मैदानं केली, घरणिकीचं मैदान पडलं होतं मध्ये, त्यात दोन नंबर केला होता.
हम्म. हम्म.
बैल चांगलाच पळतो तो आपला, आणि शाना बैल पळतो, अजून बैल पळतो.
अजून बैल पळतोय का? तो पण वासर घेऊन पळतोय आता.
हा बैल अजून पळतो, अजून वासर घेऊन पळतो. आता वासर घेऊन दोही खांदी कडे बैल तो आपला.
दोन्ही खांदी कडायला.
आता हे बाब्याला त्यामुळेच दोन्ही खाली आत शिकला का?
हा ते तो त्याचा गुरुच आहे.
हा.
कसं होतं मध्ये आपण पळवतो तेव्हा त्याला घेऊन पळवत होतो.
हम्म.
तो बैल आजपर्यंत आम्हाला पाचशे फूट कुणालाच पुरला नाही.
बर मित्रांनो, आता आपण दात बघू ह्याचं. अं, अनेक लोक म्हणत असतील दात अजून मला वाटते फट आताशी थोडी व्हायला लागली, अजून दात कवळ आहेत दिसत.
सोडा. कवळं दात आहेत मित्रांनो अजून. बैल कुठल्या कुठल्या बैलाबरोबर पळाला काय?
वाघावच्या निशानभर पाहिला.
हम्म.
पुसेगावात ज्या बैलानं दोन नंबर केला नंद्या, पुसेगावचा नंद्या, त्याच्यावर पाळायला आहे आपला.
हम्म. हा. हा.
परत गजाभर पाळायला आहे. परत अं, निंबाळकराच्या सुंदर बरोबर पाळायला आहे आपण.
बघा सुंदर
बर.
कपाली बी बरोबर पाळायला आहे.
बघा मित्रांनो, खूप छान बैल पळाला. आणि ह्या बैलाचं महत्व म्हणजे मित्रांनो, दोन्ही खांदी आतला बैल आहे, पण तो कुणाला पण म्हणजे किती पण मोठी गाडी असू द्या या अंगावर ती गाडी मला वाटते सोडणार नाही. पण आणि मोकळा पण पोहतोय असं आहे, अशातली गोष्ट नाही की बाबा गाडीचा अंगावर आहे.
नाही सोडणार.
पण जी गाडी असेल त्या गाडीला वरट्या केल्यावर सुट्टी देत नाही.
ओव्हरटेक गेले
मग बाजूचा बैल अं, मला वाटतं ते ह्याच्यावर बांधायचे कारण तीच का,
कितीच कारण.
तीच कारण
म्हणजे कंटिन्यू बाजूच्या बैलाचा म्हणजे ते विचार करत नाही की बाबा हे पळतंय का नाही, त्याला उचलून हे असं असं वाटत नाही का मोठा लय बैल घातल्यामुळे ह्याच्यावर म्हणजे आ- आतड्यावर म्हणजे किंवा ताण येतोय किंवा बांधल्यानंतर ह्याच्यावर एकट्याला गाडी वाढायची म्हटल्यानंतर आजच खोंड आहे अजून.
त्याला घेऊन जाणार आपलं बस. पण ते करणं बी, गाडीचं सेटिंग करणं बी गरजेचं आहे ना, असं आहे ना.
हा. बर.
एकमेव बैल असेल आम्हाला पुरलेला आणि बऱ्यापैकी आम्हाला चर्चेत आणलेला मी वाघावचा निशाण. त्याच्याबरोबर आम्ही काय गाडी बांधली नव्हती, जी आहे ती कराय.
हा.
त्यांनी आम्हाला पहिल्यांदा पायरा दिला आणि त्याच्या त्यांच्याबरोबर आम्ही पाहिलो.
हा.
गाडीनं काय झालं, सहा नंबर केला, असं नाही की एक केला दोन केला, बैल आमचं वासरू त्याच्याबरोबर चांगलं पाहिलं.
हम्म.
त्याच्यानंतर एक बी हा हो वाघावचा मोठा निशान.
मोठा निशाण का वाघाचा मोठा निशाण. बघा मित्रांनो, चोवीस महिन्याचा वासरू आहे, भविष्यातलं मला वाटतं स्टार असणार आहे आणि पुढील ह्याच्या वाटचालीसाठी शुभेच्छा. एक फोर्टी सेवन म्हणजे तुमच्या दावणीतला शिव पण पोहतोय आता.
हा ह्यो पण सगळ्यात जास्त पळत होता.
हा.
ह्यो बैलन ह्या बैलानं कधीच गाडीला मार खाल्ला नाही, कधीच नाही.
ब झोपल.
हा पण आम्ही पुसेगावच्या मैदानात गेलो आणि पुसेगावच्या मैदानात त्याचा उजवीचा पाय मोडला, पाय मोडला त्याचा, क्रॅक गेला आणि तेव्हापासून वाईज बांधून आहे, म्हणजे तयारी चालू आहे त्याची.
पाय मोडला. हा. बर. म्हणजे आता आता तिचं पाय बरा झालाय.
हा क्लिअर लागलाय, फक्त अजून त्याला आराम दिलाय, अजून एक चार महिने तरी त्याला मैदानावर नाही, चार सहा महिने
हा. पाय नीट केला म्हणजे किती आहे, म्हणजे डॉक्टर काय ग- घरगुती येईल?
पाय नीट केला मी. नाही, डॉक्टरचा बी करून आणि घरगुती बी करून असतोय सगळ्यासनी.
हम्म. म्हणजे हे शिकवायसाठी
हा सगळ्यासनी हा शिकवतो.
शिकवतो म्हणजे शहाणा बैल सगळ्यात.
शहाणा बैल सगळ्या.
ही त्याची बहीण का?
नाही नाही, हे आपण घेतलेलं आहे, बाहेरून आणलेलं आहे.
बर. शी बघा अं, मित्रांनो, सगळ्यात जे पुऱ्या मापाची जी बैल पहिली म्हणत होतो आपण की बाबा अं, त्यातली मला वाटते पैदास आहे बाबेडॉनची आणि त्याच्या आईची शिंग एवढी मोठी आहे ती.
नाही जवळ लय जाऊ ना, मा- मारते बाहेर.
हा. मारती का?
हा
हे बघू शकता. आणि ह्याचा वडील कुठलं होतं?
आपलाच बैल होता बाब्या म्हणून, त्याचं पण नाव बाब्याच होता.
हम्म. हम्म. हम्म.
बैल तो दोही खांदी बाहेरनं पळत होता बैल, तो बैल.
हा.
पण त्या बैलानं आणि आमच्या घरच्या लक्षा गाडीनं कधीच बिनजोडला मार खाल्ला नाही, कधी काय नाही.
हम्म.
ही जोड कधीच पळून म्हणजे बिनजोड बी कधी धरली नाही त्या गाडीवर, कधीच काय नाही.
हम्म. बर. ही बाबेडॉनचा भावा.
हा बाबाड्यांचा बाब्या.
बघू शकता बब्या डॉनचा भाव किती अं, मला वाटतं ह्याच्या प- लगेच अं, ह्या- ह्याचं वय किती आहे?
ह्याचा आता अकरा महिना आहे.
अकरा महिना म्हणजे गय वर्षाला येते हा?
हा.
वर्षाला गय. शोभनगडी आहे का ह्याला जो ट्रेनिंग केलं का सुरू काय?
ट्रेनिंग चालूच आहे.
हा.
ह्याचं पण भविष्य त्याच्यापेक्षा जास्त दिसतंय आम्हाला.
का?
नाही कळतं ना आपल्याला बाबा हे वासरू कुठपर्यंत जाणार.
हम्म, म्हणजे तुमच्या मित्रांनो ह्यांच्या घर वाढ वाढल्यापासून आजोबापासून मला वाटतं नाद असेल, पंजोबापासून, म्हणजे घरचा नाद आहे.
हा.
आणि तुम्हाला ह्याच्या ह्याच्यावर काय म्हणजे काय वाटलंय की बाहेर पळते का दोन्ही?
आताशी झोप नाही नाही आताशी झोपलाय आपण.
हा.
आपण काय बाकीच्या गत नऊ महिन्याचा आठ महिन्याचा त्याला पुरेपूर अंगात ताकद आली पाहिजे तेव्हाच झोपायचा.
हम्म हम्म तर तवा झोपाय. हा, म्हणजे आता झोपून फक्त चालवलाय, पण ह्याचं चाल बिल ह्याच्यावरून तुम्ही सांगितलं की बर.
जर चालवलाय फक्त याला सग हा त्याच्यावरनं कळतंय लगेच.
शी कुठली खोंड आहे? ही विकत आणली का आपल्या घरचीच आहेत?
शो हा ही दोन विकतची नाही. हा आता आणला ह्याला आताशी एक फेरा टाकलाय.
एक फेरा किती आणलाय?
हा हा लय नाही किरकोळ पैशाला आपला आणलाय
बर, चालते पळते.
महाकाल म्हणून. हा चांगलं पळतंय.
ही पण जा जातीतला आहे,
हा जातीतला म्हणजे जत भागातला बैल आहे.
जत भागातला. आणि त्यो
हा बैल करगणी.
करगणीतला.
हा
हे जे शिंग मला वाटतंय हे बाबा, हे जे शिंग मला आ, ही पण आदत आहे अजून.
बागाडी नाही ही काय झालंय आदतच आहे म्हणजे वय त्याचं आदतच आहे, पण गाडी पळताना पुढं थटला आणि त्याचा एक दात पडला, त्यामुळे ते आम्ही लय पळवत नाही, दुसऱ्यातच पळवला तर पळवतो.
हा. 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 बर. हम्म लय बुजारा
हा
ही पण पळते का?
हे पण अजून ह्याला बैल पुरला नाही.
बरं, आता सगळं ख- सगळ्या गोष्टी झाल्या, एवढी बैल आहे ती हे आहे ती. अं, तुमचं कुटुंब किती मोठं आहे हो?
कुटुंब पंधरा सोळा जणांचा आहे.
पंधरा सोळा एकत्र आहे अजून.
हा एकत्र आहे.
बघा मित्रांनो, ह्या गोष्टी एकत्र असल्याशिवाय होऊ शकत नाहीत. एवढी माणसं हे कराय घरगुती, मला वाटतं ड्रायव्हर सुट्टी मेकर ड्रायव्हर बिवर सगळे
सुट्टी मेकर ड्रायव्हर सगळे घरचे.
घरचे. बघा, त्याशिवाय ह्या गोष्टी होऊ शकत नाही. बरं, आता हे सगळ्या गोष्टी बरोबर आहे. एका मैदानाला एका बैलाचा खर्च किती आहे आणि खायचा त्याचा एवढा खर्च एवढा कसं काय नियोजन करतं?
आम्हाला खायला खर्च म्हणलं का नाही, रतीब नुसता म्हणला तर लय नाही वीस हजार रुपये तरी खर्च येतो रतिबाचा.
हम्म. हम्म. महिन्याला हा.
आणि मका बिका ही आपली घरचीच असते.
बर, बाकीच्या मका बिका भरडा बिरडा घरचा, बाकीचा बुलेट राजा वगैरे कुठली अस म्हणजे पिंडी असतील किंवा खपरी बिपरी ती त्या गोष्टी त्याला वीस हजार रुपये खर्च येतो.
हम्म. हम्म.
मग हे कसं नियोजन कसं असतं?
नियोजन काय आपल्या शेती कामात आलेलं पैसे ह्याच्यातले. आणि भाव म्हणजे भाव आहेत का नाही म्हणजे चुलते ते दुकानदार आहेत, बेंगलोरला त्यांचं दुकान असतंय.
हं. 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 बर.
मग ते आपला खर्च बऱ्यापैकी समज मुरलीधर शेंडगे ह्या नावावर गाडी पळते.
हा, म्हणजे हा कुठेतरी अं, येणं पाहिजे, नाही तर एवढ्या ह्याच्यावर एवढी बैल पाळणं म्हणजे ही नाही त्या.
अं, हा ये ये नाही की
तो बैल अं, मला वाटतंय तुम्ही अं, म्हैसूर आहे का ते बैल?
हो म्हैसूर आहे.
दाखवा
एवढाच एक बैल म्हैसूर आहे आपल्याकडे.
एकमेव.
हा.
चला बघू ते.
शी
हा, ह्याचाच फोटो.
लक्षाचा.
हा.
तर म्हणजे अं, ह्यो लक्ष्या.
हा, हे लक्ष.
म्हणजे हे जो चित्रपट घराव काढायचा विषय काय?
बैलां करूनच ठेवलं ठेवलं.
काय?
म्हणजे या बैलानं कधीच नाराज केलेला नाही.
हा.
सगळ्यांचा आवडता बैल, सगळ्यात मारका बैल आहे, पण सगळ्यांचा लाडका बैल.
हा. अजून अं, अजून पळतोय का?
अजून आठ वर्षाचा बैल झालाय, अजून पळतोय बैल. पण बैलाला आम्ही लय त्रास देत नाही.
हम्म.
बैल एक हाच गॅपनं बैल निघतो चार पाच दिवस, आणि दोन दिवसाला तालीम असते बैलाची, म्हणजे कोळवाला हाना छकड्याला झोपून एवढंच असतं.
हम्म.
सगळ्यांचा गुरु हे होतो.
सगळ्यांचा गुरु ह्यो.
सगळं शिकवतोय म्हणजे मारत
लहान कोंडाई शिकवाय.
शिकवतो म्हणजे मा
नाही पुढं
मारतो बैल, पण असं जाणार बारके कोंडाईच नाही तर त्रास देत नाही.
बारक्या आणि पुढं पण थांबतंय का?
हो, म्हणजे वडल तेवढं हो म्हटलं की थांबते, सगळं कळते. बारीक कोंडाई शिकवाय.
हम्म. बर.
म्हणजे पहिलं मैदान ह्याच्या बरं शक्यतो
हा.
गळ्यात घेऊन व्यवस्थित पाळणार बाहेर जा.
शिवण फायनल राहतोय म्हणायचं कंटिन्यू कंटिन्यू आदतच्या आदतला कंटिन्यू
हो, पण आदतलाच आम्ही शक्यतो पळवतच नाही आता, ज्यादा वय आहे त्यामुळं आपल्या घरच्या वासरांवर.
आदतलाच फायनल राहते.
आता त्या दिवशी आमचं ते मोन्या म्हणून कोंड हा पळाला होता इथं, तिथं राहिली होती गाडी.
हम्म. बर. दुसरा कुठला बैल आहे अजून तुमचा?
हा, चंद्र.
चंदर.
हम्म.
चंद्र कुठनं दोन्ही खांदी पळते का?
दोही खांदी आत न बैल पळतो आपण.
शिव पण दोन्ही खांदी बाहेरची किती बैल आहे तुमच्याकडे?
आता दोनच बैल आहेत आपल्याकडे, दोही खांदी बैल.
दोन्ही खांदी बाहेर आणि दोन्ही खांदी आतली?
सहा बैल असतील दोघांना.
दोन्ही खांदी आतली.
हा
ही चंदर शिव पण आतनं पळतंय.
हा.
वाघरीच्या बाजूला बरोबर एकसर पाटील हीच होता
एकसठ पाट्याला पाच नंबर चार नंबर केला होता.
एकसर पाटीलच्या मैदानावर, हिंद केसरी मैदानावर ना?
महेश हा माहेश्वरचा ही हिंद केसरीच.
हा. तर बघा मित्रांनो, एवढी मोठी दावण आणि एवढे सगळे लोक, बाब्या डॉन म्हणजे एवढा बाब्या चर्चेत असताना किंवा पंचवीस फायनल आदत वयात मला वाटते पंधरा फायनल ना, वीस पैकी पंधरा फायनल केलं.
हा.
आणि मला वाटते
तुला माहिती.
बर शी पहिल्यापासून
रामा किती साला पोहता?
दोन ते दोन हजार दोन ते सहा चालू म्हणजे कि- किती कधी पळत होता एवढं?
दोन हजार सहाला चालू झाला, दोन हजार दहा पर्यंत पोहता.
हा, दोन हजार दोन ते दोन हजार दहा का दोन हजार सहा?
सहा सहा ते दहा.
सहा ते दहा. बर, त्याचं चित्र काढल्या त्यावेळेस. हा.
त्यावेळी म्हणजे परत नंतर काढले मुंबईसने आलो.
हम्म. फोटो आणल्या, फोटो हे केल्यानंतर होय.
हम्म.
बरं, आता त्यो त्याचं लक्ष चित्र काय विषय? लक्ष अजून आहे त्यो मागचा त्योच का लक्ष मागाशी शेज लय काळ म्हणजे काय विषय आहे?
हो, ते तो लक्षात येऊच. तो अर्धा असताना खूण घेतला होता आणि नंतर ठेवला दुई खांदी पाहा लागला.
हा. हा.
ह्यो. बिन जोडले गेले ते.
म्हैसूर म्हैसूरी जातीचा आहे एवढाच कोण तुमच्याकडे बैल?
म्हैसूर एवढाच.
न परत ना म्हैसूर नाही पळायचा.
नाही नाही, देशी समधी.
बर, चला चला तर मित्रांनो.